नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये इकडे जी सावी आहे ना ती बाहेर तिथे झोपलेली असते आणि तिथे झोपलेली असते हे बघून धैर्याला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो की सावी आतमध्ये सुद्धा नाही आलेत नाही तुम्ही झोपायला, सावी असं का वागताय तुम्ही, असं तो म्हणतो. तर आता सावी तिथे झोपलेली असते. तर आता लगेच जी सावी आहे ना ती रूममध्ये जाते, सकाळी सगळं आवरते आणि आता सगळेजण नाश्ता करत असतात. तर ती पण आवरून तिथे येते. तिला भावना फोन करायचा असतो. तेवढ्यात ती भावना फोन करण्याचा प्रयत्न करते आणि भावना फोन करत म्हणते की भाऊ काय करताय? भाऊ म्हणतात काही नाही. आणि तेवढ्यात तिचं बोलणं धैर्य ऐकतो ऐकत असतो. धैर्याला वाटते की तिच्याविषयी काही सांगते की काय, पण ती ती काही सांगत नाही. तो म्हणतो की बरं झालं माझ्याविषयी काही सांगितलं नाही, तो असं म्हणतो. आणि आता लगेच जी सावी आहे ना ती बाहेर येते आणि सगळेजण नाश्ता करत असतात. इरा तर तिथेच उभी असते. तेवढ्यात तिथे सावी म्हणते की हे काय चाललंय काय माहीत, सगळेजण नाश्ता करतात. धैर्य तिकडून चालत येत असतो आणि सावी ते बोलत असतात. तर आता लगेच दामिनी म्हणते सावी नाश्ता कर ना गं. आणि नीता आणि अवंती पण म्हणतात अगं सावी नाश्ता कर ना, झालं गेलं ते विसरून जा, कशाला एवढं हे करते, तुला माहिती आहे ना धैर्याचं तुझ्यावर किती प्रेम आहे, असं त्या बोलतात. आणि आता लगेच सावी म्हणते की ठीक आहे आलेच मी फ्रेश होऊन. तेवढ्यात तिकडून जो धैर्य आहे ना तो चाललेला असतो आणि तिकडून इरा येते ताट घेऊन. तर आता दामिनी म्हणत असते की हे बघा आता तुळशीचं लग्न आहे आणि ते पण आता कोणाच्या हातून करायचं, तुम्ही दोघं जर असे एकत्र नाही आलात तर ते लग्न कोणाच्या हातून करणार आहे. तर आता लगेच जी सावी आहे ना ती म्हणते की माझ्याच माझ्याच लग्नाचं असं झालं, मी काय तुळशीचं लग्न करू, असं सावी बोलते. तर धैर्य म्हणतो की आई तू काळजी करू नकोस, तुळशीचं लग्न आम्ही दोघे मिळूनच करणार, संध्याकाळी तू काही काळजी करू नको, असं तो म्हणतो. तर आता लगेच ती ठीक आहे म्हणते, मग तुम्ही दोघंच करा तुळशीचं लग्न असं म्हणते. आणि आता लगेच जी सावी असते ना ती म्हणते की मी नाही करू शकत, मला नाही या सगळ्याच भाग घ्यायचा आता, आता काही नाही, बस झालं, आता हे सगळं काही नाही. सावी म्हणते आता नको. तेवढ्यात तिकडून इरा जी आहे ना हे पूजेचं ताट घेऊन येत असते आणि ती धैर्याला येऊन धडकते आणि ती पूजेची ताट असतं ना ते खाली सांडतं. तर आता लगेच जो भास्कर आणि विलास असतो ना ते म्हणतात की काय आता अपशकून झालेलं आहे, काय घडलं हे दोघांच्या हातून. तर ते म्हणतात की नाही अपशकून वगैरे काही नाही, ती चुकून झालेलं आहे. इकडे आता जी इरा आहे ना ती तिकडून आली आणि धैर्याला माहिती नव्हतं त्यामुळे घडलं असं म्हणतात. तर आता लगेच इकडं जी सावी आहे ना तिला खूप वाईट वाटतं, कारण धैर्य धडकलेला असतो इराला. तर आता लगेच ते नाश्ता करायला बसतात. तेवढ्यात ती इराला विचारते काय गं इरा, तू मला मैत्रीण म्हटली होतीस ना, मग मैत्रीण म्हणून मी तुला विचारते तुझं खरंच धैर्यावरती प्रेम आहे का? तर इरा म्हणते की हो, माझं धैर्यावरती खूप प्रेम आहे. तर आता इरा पुन्हा म्हणते हे बघ खूप प्रेम आहे, तू आमच्या आयुष्यातून लांब जा, तुझ्यामुळे आम्हाला एकत्र येता येत नाही आहे, तू लांब निघून जा बरं, निघ इथून चल. आणि ती सावीला काढून देते. सावी रडत रडत रूममध्ये जाते. तर आता लगेच दामिनी खूप रागावते आणि इराच्या तोंडात आणते आणि म्हणते की काय कळतं का नाही ग तुला, घरात नाही आता तिला कसं मी थांबवणार, तिला गेली मग मी काय करणार असं म्हणते. आणि ती सावी मागे पळत येते आणि म्हणते की सावी शांत हो, सावी काय झाले तुला. तर आता सावी म्हणते की हे बघा असं का वागली इरा माझ्याशी काय माहीत. तर आता लगेच इकडे ती बॅग भरायला लागते आणि जायला लागते. तेवढ्यात दामिनी तिच्या पुढे पदर पसरते आणि म्हणते की मला माफ कर गं सावी, असं का करतेस तू, जाऊ नकोस, अगं तू धैर्य येईपर्यंत तरी थांब, अगं त्याच्या तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू चांगल्या प्रेमाला सोडून जाऊ नकोस असं तिच्या पुढे हात पदर पसरून म्हणत असते. तर इकडे आता जे भाऊ आहे ना ते भाऊ धैर्याला कागदपत्र द्यायला चाललेले असतात. तेवढ्यात आता तिथे दीपा आहे ना ती अडवते आणि म्हणते की भाऊ तुम्ही हे सगळं करू शकत नाही, तुम्ही का त्यांना जमिनीचे कागदपत्र देत आहात, तुम्हाला काही माहिती नाही आहे का, आपल्या सावीसोबत त्यांनी त्यासाठीच तर लग्न केलं नसेल ना, तुम्हाला काय वाटतं याच्यावरून, अहो त्यांनी त्यांच्यासाठीच लग्न केलंय जमिनीसाठी, तुम्ही अजिबात द्यायचे नाही भाऊ. तेव्हा भाऊ म्हणतात की दीपा तू शांत राहा, तुला आधीच सांगतोय मी आमच्या मोठ्या माणसांच्या मध्ये कशाला पडते ग, तुला काही माहिती नाही असं म्हणते. आणि आता लगेच दीपा म्हणते की भाऊ काही गोष्टी माझ्या पण ऐकत जा ना, जर आता लगेच ते म्हणतात की मा मी नाही ऐकणार तुझ्या गोष्टी, तर आता लगेच भाऊ जे आहे ना ते कागदपत्र द्यायला निघतात. तेवढ्यात दीपा घरात जाते, पळत रॉकेलचा डबा घेते आणि रॉकेल जे आहे ना ते अंगावर ओतून घ्यायला लागते आणि म्हणते की हे बघा मी स्वतःला संपवेल, स्वतःला जाळून टाकेल, तुम्ही जर ते कागदपत्र त्यांना दिले तर इकडे जळून घेईन असं ती आता म्हणते. तर आता लगेच इकडे धैर्याने धैर्य हा ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेवढ्या तिथे दामिनी पळत येते आणि म्हणते की अरे धैर्य तुला माहिती आहे का बाहेर काय चाललंय हे सगळं, भास्कर आणि विलासमुळे ना हे सगळा प्लॅन जो आहे ना आपला हा फ्लॉप होण्याच्या मार्गावर आहे, अरे ती सावी घर सोडून चाललेली आहे, लवकर चल तिकडे असं तो जी दामिनी असते ती आता बोलत असते धैर्यसोबत. आता जो पुढचा एपिसोड आहे हा खूपच मजेदार असणार आहे. पुढच्यामध्ये आपल्याला दिसतं की इरा आणि धैर्य दोघेसुद्धा गळ्यात पडतात आणि म्हणतात की आज आपलं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. तेवढ्यात त्या दोघांना तिथे सावी बघते आणि सावी इराला मारण्यासाठी हात उचलते, पण तेवढ्यात सावीचा जो हात आहे ना हा धैर्य धरतो आणि सावीला घराबाहेर काढतो. तेव्हा सावी त्याला म्हणते की धैर्य तुम्ही असं वागू शकता याचा मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. तो म्हणतो की हे सगळं मी तुझा आणि भाऊचा माज उतरवण्यासाठी केलेलं आहे, आता तुझा आणि माझा संबंध संपलेला आहे, आता तू आत्ताच्या आत्ता माझ्या घराच्या बाहेर निघ असं तो जो आहे ना तो आता सावीला म्हणतो. आता पुढे जी सावी आहे ती नेमकं काय करेल हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. पुढील एपिसोड बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला जे आहे ना ते आत्ताच.